शेतकरी मित्रांनो नमस्कार. सकाळचे सहा वाजले आहेत. आज तेरा जा जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार. शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या पंचवीस घडामोडी छत्तीस जिल्ह्यांच्या सर्व घडामोडींसह बघूया. शेतकऱ्यांसाठी घेतले सरकारने सर्वात मोठे निर्णय, कर्जमाफी. बघूया महत्त्वाचे अपडेट. पहिल्या अधिवेशनात कर्जमाफीला बगल, सहकार विभागाला निर्देश नाहीत, निवडणुकीत आश्वासन. पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटींची कर्जमाफी प्रलंबित. दीड वर्षात साखरेचे भाव निच्चांकी पातळीवर, प्रति क्विंटलला तीनशे रुपयांची होणार घसरण. शेतकऱ्यांवरती येणार सर्वात मोठं संकट, सरकार काय करते? पंचगंगा वारणा नद्यांना प्रदूषणाचा घट्ट विळखा. जिल्ह्यातील संपूर्ण नद्या अतिशय मोठ्या प्रदूषणाच्या विळखेत पश्चिम महाराष्ट्र अडकलाय. बांगलादेशात सोयाबीन तेलाच्या दरात प्रति लिटर आठ टक्का वाढ. खाद्यतेल संघाशी चर्चेनंतर वाणिज्य मंत्रालयाने दिली सहमती. खाद्यतेल दरवाढीचा फॉर्म्युला ठरला. गव्हाचे भाव कमी करण्यासाठी साठा मर्यादा केली कमी. राज्यामध्ये गव्हाचे भाव होणार कमी, परंतु शेतकऱ्यांना मिळतोय सर्वात मोठा फटका. आणखी एकशे आठ एकशे एक शेतकऱ्यांचा जथ्था शनिवारी दिल्लीकडे होणार रवाना. शेतकरी करतायत सरकारकडे मोठ्या मागण्या, सरकार काय जमेना. नवीन खरीप कांद्याची आवक वाढली, राज्यात आवकेत सुधारणा, मागणीमुळे दर स्थिर, मात्र कांदा लसणाचे भाव झाले कमी, शेतकरी संतप्त. माधव गाडगीळ यांना राष्ट्रसंघाचा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार. भारतातील नामांकित पर्यावरणशास्त्रज्ञ, पश्चिम महाराष्ट्र संवर्धन माधव गाडगीळ यांना पुरस्कार. पंधरा टक्के ओलाव्यातच प्रस्ताव थंड बस्त्यात. सोयाबीन खरेदीत केंद्राच्या यंत्रणांची ताठर भूमिका. सोयाबीनला भाव येतोय कमी, शेतकऱ्यांचा सरकारवरती संताप. राज्यात चार जिल्ह्यात रब्बीची सरासरीपेक्षा जास्त पेरणी, शहाऐंशी टक्के क्षेत्रावर पेरणी. यंदा नऊ लाख हेक्टरपेक्षा अधिक नोंद, आता होणार जास्त पेरणी. उस्वाद शिवारात बिबट्यांचा वावर, शेतकऱ्यात भीतीचे वातावरण, बंदोबस्त करण्याची मागणी. राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये सध्या बिबट्याने घातलाय धुमाकूळ, शेतकऱ्यांचं होतंय मोठं नुकसान, जीवही जातोय.
फिक्स व्याजदराने कर्ज देणे बँकांना बंधनकारक. आर बी आय ग्राहकांच्या लुटीला लगाम लागण्याची शक्यता. अनेक कर्जे घेण्यास लगाम लागणार. फक्त गरिबांना कर्ज देण्याची होणार सुविधा. वीज चोरी प्रकरणी दोनशे तेहतीस वीज ग्राहकांना दोन कोटी सत्याहत्तर लाखांचा दंड. भरारी पथकाची मागील नऊ महिन्यातील मोठी कारवाई. गरिबाच्या विजेला श्रीमंत मारतायत डल्ला, गरीब मात्र भरतोय बिलच्या बिल. आवळ्याचा मोह आवरेना, गृह उद्योगाची मागणी वाढली. केस त्वचा चमकते, पचनशक्ती सुधारते. बाजारात आवक. लोणची, चटणी, ज्यूस, सुपारी बनवण्यावर भर. आवळ्याला मागणी वाढली. अयोध्येत राम भक्तांची रीघ. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केली अभिषेक पूजा. छप्पन्न पदार्थांचा नैवेद्य. देशभरातून जवळजवळ हजारो कोटी होणार खर्च. अपघातग्रस्तांना मदत करा आणि पंचवीस हजार रुपये मिळवा. रस्ते सुरक्षा कार्यक्रमात नितीन गडकरी यांची माहिती. अनुपम खेर यांनी घेतली मुलाखत. घरी कोणीतरी वाट बघत आहे याचे भान ठेवा, गडकरींचे सुतोवाच. दूध संघ संचालक मंडळावरती कारवाईची टांगती तलवार. संचालकांच्या वकिलांना कागदपत्र मिळाली. शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर आता दूध संघावरती कारवाई करण्याचे शासनाचे आहेत आदेश. श्रद्धा सबुरी साईबाबांच्या छत्रछायेत भाजपची टॅगलाईन. आज झालं अधिवेशन. श्रद्धावान कार्यकर्त्यांना नेते निवडून आणणार. कार्यकर्त्यांच्या निवडणुका फडणवीस. मंत्री धनंजय मुंडेंचे ड्रग्ज तस्करांशी कनेक्शन्स, तेच आहेत मुख्य आका. धस यांचा आणखी एक खळबळजनक दावा. धाराशिवमध्ये आक्रोश मोर्चा. कराड वगळता आठ जणांवरती लावलाय मोक्का. शिंदे सेनेला हवी महायुती, पण भाजपची मिठाची गुळणी. शिंदे सेना म्हणते आम्हाला युतीत काम करायचं आहे, पण भाजप आता ठाकरेंच्या जवळ. आगामी काही दिवसात युतीची होण्याची शक्यता. राज्यातील चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार लाडक्या बहिणींना मिळाले तीन मोफत सिलेंडर. महाराष्ट्र सरकारने दिला आपला निवडणुकीचा परतावा. महिलांना खुश करण्याचा सरकारचा मोठा प्रयत्न. अभिमानास्पद बीड जिल्ह्याची लेक करणार भारतीय संघाचं नेतृत्व. आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये कर्णधारपदी महाराष्ट्राची लेक प्रियंका इंगळे देशाच्या कर्णधारपदी देशाचं करणार नेतृत्व. खूप मोठी गोष्ट.
लिकेज सिलेंडर जमिनीवर पडले, देवघरातील दिव्याने उडाला भडका. सिलेंडर बदलताना राहिले लिकेज, शेजाऱ्यांच्या तत्परतेने जीवितहानी टळली. महाराष्ट्रातील ग्राहकांना सिलेंडरची काळजी घेण्याचे आवाहन आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत करत आहोत. राज्यातील डझनभर जिल्हे मुलीच्या जन्मदरात अद्याप मागे. पस्तीसपैकी एकवीस जिल्ह्यांमध्ये मुलींचा जन्मदर वाढला. पहिल्यापेक्षा खूप चांगली प्रगती असल्याची महाराष्ट्र सरकारची दिली महाराष्ट्र सरकारने दिली मोठी ग्वाही. पैसे भरण्याची मुदत संपली, मनी जप्तीची कारवाई सुरू. डी सी सी बँक पुढील टप्प्यासाठी नोटीसची प्रक्रिया. हा न्यायालयीन लढा सुरूच राहील, शेतकऱ्यांचं म्हणणं. शेतकऱ्यांना लुटून पैसे घर भरल्याची सध्या आहे सगळीकडे चर्चा. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. भेटूया पुन्हा नवीन बातम्यांसह, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच या चॅनलला शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.